अमरावतीच्या सायन्स कोर मैदानावरून नवनीत राणा आणि बच्चूकडू यांच्यामध्ये संघर्ष उफाळलेला बघायला मिळतोय. सायन्स कोर मैदानामध्ये घुसून बच्चूकडू यांचं आंदोलन सध्या सुरू आहे, तर सोसाट्याच्या वाऱ्यामुळे मैदानावरच्या मंडपाची एक बाजू कोसळलेली बघायला मिळते आहे. नवनीत राणांच्या प्रचारासाठी बांधलेल्या या मंडपाची एक बाजू कोसळलेली दिसते आहे. आताची ही दोन महत्त्वाची दृश्य आपण बघतोय. एकीकडे बच्चूकडू यांचं आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे उद्या अमित शहांची सभा होणार आहे नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी आणि त्याच वेळेला सोसाट्याचा वारा सुटलेला आहे, मंडपाची एक बाजू कोसळलेली आहे. याविषयीचे अपडेट्स घेऊयात. छगन जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. छगन, काय आताचे अपडेट्स?
नक्कीच बच्चूकडू यांचं आंदोलन सुरू होतं. सायन्स कोर मैदानातील एका झाडाखाली बच्चूकडू बसलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू होतं. या दरम्यान जर बघितलं तर एक सोसाट्याचा वारा आला आणि त्या ठिकाणी नवनीत राणांच्या ज्या अमित शहा नवनीत राणांच्या प्रचारार्थ ज्या अमित शहांची सभा होत होती त्याचा जो मंडप उभारण्यात येत होता त्याचा एक भाग जो आहे तो सोसाट्याच्या वाऱ्याने कोसळला आहे आणि यावर बच्चू कडूंनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे.
हम्म हम्म
हनुमानांनी नवनीत राणांना प्रसाद दिला अशा पद्धतीची प्रतिक्रिया बच्चूकडू यांनी दिलेली आहे.
बरं.
त्यानंतर बच्चू कडूंनी जे आहे ते आजचं आंदोलन जे आहे ते तात्पुरतं थांबवलेलं आहे.
हम्म
बच्चूकडू आता सध्या सायन्स कोर मैदानाच्या गेटवरती कार्यकर्त्यांशी ते संवाद साधत आहेत, त्यांच्याशी चर्चा करत आहेत. मात्र त्यांनी ते त्यांच्या भूमिकेवर ते सध्या आपल्याला ठाम असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उद्याला म्हणजे बच्चू कडूंची सायन्स कोर मैदानावरती जी सभा होणार होती त्या सभेवर त्या सभेच्या ठिकाणी नवनीत राणाच्या प्रचारार्थ अमित शहाचा मंडप उभारण्यात आलेला आहे आणि त्या प्रित्यर्थ उद्याला ते त्यांच्या प्रचारासाठी बच्चू कडूंच्या प्रचारासाठी ते दोन लाख कार्यकर्ते त्यांचे घेऊन सायन्स कोर मैदानावरती दाखल होणार आहेत.
हम्म हम्म हम्म
सायन्स कोर मैदानावरील सायन्स कोर मैदानाची जी परवानगी बच्चू कडूंनी घेतलेली आहे, रीतसर परवानगी बच्चू कडूंकडे आहे आणि त्यामुळे ते मैदान त्यांना देण्यात यावं अशी मागणी करणार आहेत.
ठीक आहे,
मैदान त्यांना ताब्यात न दिल्यास ते सायन्स कोर मैदानाच्या गेटवरती आंदोलन करण्याचा इशारा देखील बच्चूकडू यांनी दिलेला आहे.
अगदी.
तत्पूर्वी बच्चू कडूंनी या संदर्भात विचारणा करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे जाब विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र जिल्हाधिकारी व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये बिझी असल्यामुळे त्यांचा संपर्क होऊ शकलेला नाही आहे.
हम्म ठीक आहे.
तब्बल एक ते दीड तास बच्चूकडू जे आहे ते मैदानात एका झाडाखाली बसून त्यांनी आंदोलन जे आहे ते सुरू केलं.
हो
पोलिसांची चर्चा जी आहे ती सुरू केलेली होती. यातून मात्र कुठलाही तोडगा निघालेला नाही आहे.
हो अगदी छगन, अद्याप तरी कुठलाही तोडगा निघालेला नाहीये.
बच्चूकडू.
आंदोलनाची बच्चूकडू यांच्या पुढची दिशा काय असेल याविषयीचे अपडेट्स घेऊ. धन्यवाद या माहितीसाठी.
ओ हे काय म्हणते, सुरक्षेच्या कारणानं अमित शहाजींना परवानगीची गरज नाही आहे.
नाही, असं नाही म्हणत, असं नाही म्हणत,
हा, असंच म्हणायचंय, असंच म्हणायचंय, असंच म्हटलं तुम्ही, असंच म्हटलं. आता कायदा नाही आला साहेब.
असं नाही.
वा वा, तुम्ही दुपट्टा घाला, तुम्ही दुपट्टा घाला, घाला दुपट्टा, तुम्ही दुपट्टा.
असं मी काहीही मी आपल्याला काय सांगतो,
सुरक्षा, सुरक्षा आम्हाला नका देऊ तुम्ही, आम्हाला सुरक्षा नका देऊ.
शांत लोकप्रतिनिधी आहात, आपण
नाही नाही, लोकप्रतिनिधी तुम्हाला आम्ही लहान आहे का नाही? आमचा दबाव नाही आहे, आमच्याजवळ सत्ता नाही आहे.
आपण लोकप्रतिनिधी आहात.
तुम्ही सत्ताचे गुलाम झालेले आहे.
जेव्हा सुरुवातीला सांगितलं
एवढी लाचारी, एवढी लाचारी राव, एवढी लाचारी असते का? आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय.
आपण बघा भाऊ,
तुम्हाला वाटते का हो आपण वर्दीचं थोडं तरी कायद्याचं पालन करतो का? हो, हे काय?